फक्त 100 Rules आणि भारतामधली कुठली एक्झाम द्या, इंग्लिश या विषयामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. मग ही संपूर्ण परीक्षेसाठी उपयुक्त 100 Rules आहेत आणि या 100 Rules हा पाचवा पार्ट आहे आणि 100 Rules करून तुम्ही इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. I promise you. फक्त तुम्ही एकच प्रॉमिस करा की हे 100 Rules कंप्लीट करून नंतर तुम्ही कुठलाही क्वेश्चन सॉल्व्ह करा. मी तुम्हाला प्रॉमिस देऊन सांगतो, तुम्ही जर 100 Rules कंप्लीट केले तर कुठल्याही एक्झाममध्ये तुम्ही पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता इंग्लिश या विषयामध्ये. चला ठीक आहे, बघू मग आपण आता हा आपला आजचा पाचवा पार्ट आहे. याच्या अगोदर आपले 4 पार्ट झालेले आहेत. जर बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन सर्वांनी अगोदरचे सर्व लेक्चर बघून घ्या. प्लेलिस्टच बनवलेली आहे, पूर्ण लिंक दिलेली आहे आणि ही लिंक नक्कीच तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा जर तुमचा थोडा जरी बेनिफिट होत असेल तर. चल बघा, रूल नंबर 5 काय म्हणतो. रूल नंबर 5 आहे मॉडेल्स. आता मॉडेल्स म्हणजेच नेमकं काय बरं, हे तर बघू, हे तर समजून घेऊ. बट मॉडेलवर प्रश्न येतात कसे एक्झाम मध्ये येणार, जेवढेही आता 10 ते 15 वर्षाचे क्वेश्चन जर काढले आपण नाही तर आतापर्यंत एक्झाम मध्ये प्रश्न कसे आले 2024 पर्यंत, पुढे चालून आणखी प्रश्न कसे येऊ शकतात, लेवल काय असू शकते, हे सर्व बघूया आपण. बट बिफोर that model बघा एकदा, मॉडेल म्हणतात कशाला. तुम्ही नक्कीच हे ऐकले असतील, नक्कीच याचे सेंटेन्सेस बघितले असतील, इव्हन तुम्ही याचा यूज सुद्धा कधी ना कधी केला असेल. अगदी झिरो पासून सांगणार, तुम्ही म्हणाल सर आम्ही तर इंग्लिशमध्ये ब्लँक आहोत, आम्हाला तर इंग्लिश काहीच येत नाही, आम्हाला तर इंग्लिश ऑलरेडी येते बट पैकीच्या पैकी स्कोर येत नाही. त्या सर्वांसाठी हे लेक्चर उपयुक्त आहे. मग भारतातली तुम्ही कुठली एक्झाम द्या, इंग्लिश इंग्लिश असते ॲज you know. चला ठीक आहे, मॉडेल्स, एकूण मॉडेल 10 असतात. आता हे 10 मॉडेल कुठले कुठले बघा एकदा. Can, could वापरतो आपण आपली क्षमता दाखवण्यासाठी, आपली ॲबिलिटी दाखवण्यासाठी. मे, माइट आपण पॉसिबिलिटी, जर शक्यता असेल, शक्यता दर्शवण्यासाठी आपण वापरतो मे, माइट. जर आपल्याला पास्ट हॅबिट दाखवायची असेल, भूतकाळामधली सवय दाखवायची असेल तर वूड आणि यूज टू वापरतो. आणि मस्ट आणि नीड not वापरतो आपण गरज दाखवण्यासाठी. आणि शुड आणि ऑट टू वापरतो आपण एखाद्याला सल्ला, ऍडवाइस किंवा त्याची रिस्पॉन्सिबिलिटी, ड्युटी सांगण्यासाठी. याच्यावर क्वेश्चन कसे येतात एकदा लगेच बघून घ्या, नंतर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या लेक्चरला. जर तुम्ही बघितलं तर हा लेटेस्ट क्वेश्चन बघा, 2024 SSC staff selection commission जे TCS ने घेतली होती, लेटेस्ट क्वेश्चन मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. हे सर्व क्वेश्चन जर बघितले तुम्ही 1 2, हे बघा किती क्वेश्चन आहेत, कुठल्या वर्षापासून क्वेश्चन घेतले आपण, एकदा बघून घ्या एकदा तुम्ही सर्वांनी. जवळपास 13 क्वेश्चन आपल्याला आतापर्यंत, म्हणजे केव्हापासून, 2012 पासून तर 2024 पर्यंत, म्हणजे या 12-13 वर्षामध्ये एकूण 13 प्रश्न, म्हणजे एव्हरी इयरला दर वर्ष एखादा क्वेश्चन तुम्हाला TCS exam मध्ये पाहायला मिळतो. अजून भरपूर एक्झाम्स आहेत, मी डेली बाय डेली याच्यामध्ये क्वेश्चन वाढवत आहे. हे तर जस्ट मी घेत आहे, खूप सारे क्वेश्चन्स आहेत अजून जे आपण अजूनही ते इन्क्लूड नाही केले, पण डेली बाय डेली ते क्वेश्चन वाढणार आहेत. मग असं म्हणू शकतो आपण या सर्वांचे आन्सर सुद्धा आपण दिलेले आहेत बाय हँड, जेणेकरून कुठलाही इश्यू तुम्हाला होणार नाही. चला मग आता या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं त्यासाठी अगोदर समजून घेऊया की हे मॉडेल्स असतात काय.
बेसिकली हे 10 मॉडेल्स असतात आणि या मॉडेलचा यूज तुम्ही कोणाची क्षमता, शक्यता, त्याची सवय, गरज किंवा सल्ला किंवा ड्युटी, त्याची जबाबदारी दाखवण्यासाठी तुम्ही या मॉडेलचा यूज करता. त्याच्यात ऑर्डर आणखी भरपूर गोष्टी आहेत, फक्त एवढ्यासाठीच नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा यांचा यूज होतो. बट मी बेसिकली एक्झाममध्ये क्वेश्चन कसा येतो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगत आहे. आपण एक म्हणू शकतो हे जे मॉडेल्स आहेत या मॉडेल नंतर फक्त आणि फक्त काय विचारलं जातो बघा, एकच मिनिट द्या मला. <clears throat> रूल काय आहे, या मॉडेल नंतर फक्त आणि फक्त क्रियापदाचा पहिला फॉर्मच येतो, पहिला रूल. बघा मी इथंच रूल सांगत आहे तुम्हाला. पहिला रूल काय म्हणतो की या मॉडेल्स नंतर क्रियापदाचा पहिला फॉर्म पाहायला मिळेल. जर याच्यानंतर बी आला किंवा हॅव आला तर तुम्ही क्रियापदाचा तिसरा फॉर्म सुद्धा घेऊ शकता. मग मी काय म्हटलं समजलं का? तिसरा फॉर्म घेता येईल तुम्हाला मॉडेलच्या नंतर, म्हणजे can have, could have आला तर तिसरा फॉर्म घेता येईल. डायरेक्ट can आला, डायरेक्ट कुड आला, डायरेक्ट मॉडेल आला तर फक्त आणि फक्त V1 घ्यायचा. संपलं, रूल संपला. आता तुम्ही डायरेक्टली प्रश्नाची उत्तरे देऊ शकता. आणि यांचा यूज कशासाठी होतो हे सुद्धा दिलं मी तुम्हाला की ॲबिलिटी, क्षमता असेल, पॉसिबिलिटी असेल, एवढं लक्षात ठेवा. 1, 2 आणि 3 ह्या तीन गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर तुम्ही मॉडेल्समध्ये पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता. तुम्ही कधीच चुकी करणार नाही. आणि तुम्हाला माहित आहे की क्वेश्चन आजकाल एक्झाममध्ये क्वेश्चन हे पुस्तकामधून नाही तर डायरेक्टली आपल्या 100 Rules मधून तुम्हाला पाहायला मिळतात. का बरं 100 Rules मधून पाहायला मिळतात? मी एवढी का बरं सांगायचं की माझे 100 Rules आपले 100 Rules आहेत, इथून क्वेश्चन विचारतात? Because हे 100 Rules बनलेले आहेत. काय बघून? 35 वर्षामध्ये जेवढ्याही आयोगाने प्रश्नपत्रिका घेतल्या त्यांची रिसर्च करून हे 100 Rules बनलेले आहेत, म्हणून प्रश्न इथून पाहायला मिळतात तुम्हाला. चला ठीक आहे, बघू आपण आता काय म्हणू शकतो. V1 माहिती आहे आम्हाला सर, V1 ज्याला काहीच लागत नाही, ज्याच्या एंडिंगमध्ये आम्हाला काहीच पाहायला मिळत नाही त्याला V1 म्हणतात. ईडी ईडी लागला म्हणजे V2 V3 असतो, ING लागला म्हणजे V4 असतो आणि शेवटी S लागला म्हणजे V4 असतो. मग आपण डायरेक्ट मॉडेलच्या नंतर हा V1 घेत असतो आणि जर का त्याला मॉडेलला बी किंवा हॅव लागला तर मग तिसरा फॉर्म घेत असतो. चला बघू आपण आता कसं. तर बघा आता मी म्हणू शकतो मॉडेल, इथं मॉडेल कोण आहे? कुड. इथं मॉडेल कोण आहे? शुड. इथं जर मॉडेल बघितला तर वुड, इथं मॉडेल बघितला तर कॅन, इथं मॉडेल बघितला तर मस्ट. याचे मराठी मिनिंग काढू नका, ओके. हे जे मॉडेल्स असतात कारण त्याचा यूज तुम्ही मराठी म्हणून समजून नाही तर ॲबिलिटी, पॉसिबिलिटी यानुसार करतात. चला ठीक आहे, फक्त मॉडेल आहे. जर फक्त मॉडेल आलं असेल तर समोर फक्त V1 पाहिजे, बट इथं V2 दिला त्याच्यामुळे चुकीचं आहे. मग इथं जर प्लेड आहे तर इथं काय पाहिजे होतं? फक्त प्ले पाहिजे होता. Because after model, model कुठले असू द्या, काही विद्यार्थ्याला वाटते सर can V1 मग could V2, तसं काही नाही. मॉडेल कुठलाही असू द्या V1च घ्यायचा तरच तुमचं सेंटेन्स करेक्ट असेल. आलं लक्षात? पुढचं वाक्य बघा की we should be, already इथं बी दिला मग आता V1 नाही येणार, कारण should be, should have, be किंवा हॅव आला, मॉडेलच्या नंतर बी किंवा हॅव आला तर इथं तिसरा फॉर्म लागतो, तिसरा फॉर्म होतो गॉन, हे त्याचं करेक्ट आन्सर होणार. पुढे बघा they would, आता they would have, वुडच्या नंतर बी असेल किंवा वुडच्या नंतर हॅव असेल, म्हणजे मॉडेलच्या नंतर बी किंवा मॉडेलच्या नंतर हॅव असेल तर आपण काय करतो इथं टेक हा पहिला फॉर्म आहे, बट we want तिसरा फॉर्म. तिसरा फॉर्म कसा होणार? टेकन. म्हणजे इथं पाहिजे होता तिसरा फॉर्म because have दिलेला आहे. मॉडेलच्या नंतर हॅव आला म्हणजे तिसरा फॉर्म. पुढे चला, can. Can तर एक मॉडेल आहे आणि मॉडेलच्या नंतर कुठला फॉर्म घेतो? हा तर V2 आहे, बट मॉडेलच्या नंतर आपल्याला कुठला फॉर्म पाहिजे? V1 पाहिजे, म्हणजे ईडी काढा, म्हणजे हा डी काढा. आता ते करेक्ट होणार आहे. आणि शेवटचं वाक्य जर बघितलं, सचिन मस्ट बी, आणि जर इथं बी आला असेल तर समोर तुम्हाला तिसरा फॉर्मच घ्यायचा आहे. बट यांनी कुठला फॉर्म घेतला? पहिला फॉर्म, कारण त्याला काही लागलेलं नाही. मग याचा तिसरा फॉर्म करण्यासाठी तुम्ही काय करणार? त्याला ईडी लावणार, पास्ट, यानुसार ते करेक्ट होणार. I hope तुम्हाला मॉडल ऑक्झिलरी रूल नंबर 5 नक्कीच समजला. आता एक काम करूया, याच्यामध्ये जर एक्झाम वाले क्वेश्चन घेतले तर तुम्ही सेकंदात आन्सर देऊ शकता का हे बघूया की तुम्हाला सेकंदात आन्सर देता येते का अशावरती. काय म्हणू शकतो आपण? माय पॅरेंट्स, चला ठीक आहे त्यांना सोडून द्या. इथं यूज टू, यूज टू कोण आहे बरं? यूज टू ला म्हणतो आपण मॉडल. मग मॉडल ऑक्झिलरीच्या नंतर तुम्ही डायरेक्टली V1 घेता किंवा सॉरी V1 घेता किंवा बी जर आला असेल किंवा हॅव जर आला असेल तर तुम्ही तिसरा फॉर्म घेता. हा रूल विसरू नका, याच्यावरच तुम्हाला 90% प्रश्नाचे आन्सर तिथेच मिळून जातील तुम्हाला. चला डायरेक्ट फक्त मॉडेल आहे की बी आहे? बी नाही आहे, हॅव नाही आहे, फक्त मॉडेल आहे, म्हणजे तुम्हाला V1 पाहिजे. मग इथं V1 आहे का? नाही आहे. ईडी जर लागला तर तो V2 किंवा V3 होतो, ईडी जर लागला तर. म्हणजे आम्हाला एरर समजली, इनकरेज मध्ये एरर आहे. मग इनकरेज मध्ये जर एरर आहे तर आपण काय करणार? इनकरेजेस हा फॉर्म घेणार नाही, कारण पाचवा फॉर्म आहे, मॉडेलच्या नंतर पाचवा फॉर्म येत नाही. नो इम्प्रुव्हमेंट म्हणणार नाही, the reason is इथं चुकी आहे. इनकरेजिंग हिच्यात जर बघितलं तर हा चौथा फॉर्म आहे, मॉडेलच्या नंतर चौथा फॉर्म घेत नाही ना, चौथा ना आपण नो इम्प्रुव्हमेंट म्हणणार ना पाचवा फॉर्म. आपल्याला पाहिजे कुठला? तर आपल्याला पाहिजे पहिला form. Answer will be first. एवढ्या सोप्या पद्धतीनं आणि एवढ्या काही सेकंदात तुम्ही आन्सर देऊ शकता. म्हणून म्हणतो पुस्तकातून अभ्यास न करता एक्झाम मध्ये क्वेश्चन कसे येतात आणि ते प्रश्न बघून जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर घेऊन तुम्ही पोस्ट घेऊ शकता. चला आणखी पुढे जाऊया. सेकंड क्वेश्चन बघा बरं, तलाठी भरती 2023, 24चा क्वेश्चन घेतला तर 23चा बघा. आपण असं म्हणू शकतो इथं मस्ट आहे, तर मस्ट कोण आहे? मॉडल आहे. मस्ट जर मॉडेल असेल तर मॉडेलच्या नंतर कुठला फॉर्म घेतो आपण? तिसरा, पहिला फॉर्म किंवा बी किंवा हॅव आला असेल तर आपण इथं घेतो तिसरा फॉर्म. म्हणजे 100% एक गोष्ट तर नक्कीच क्लिअर झाली की आपण काय करणार, इथं फक्त मॉडेल आहे, बी नाही, हॅव नाही, म्हणजे आपल्याला पाहिजे होता पहिला फॉर्म, पण त्यांनी दिला इथं दुसरा किंवा तिसरा फॉर्म. म्हणजे एरर होती तुमची फिनिशमध्ये. फिनिश कुठे दिसतो बघा, हा फिनिश जो आहे याच्या ठिकाणी काय पाहिजे होतं? फक्त फिनिश म्हणजे पहिला फॉर्म पाहिजे होता, म्हणजे ते बरोबर झालं असतं. अशा पद्धतीने तुम्ही बाकीचे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता.
चला आणखी एक क्वेश्चन घेऊया. तलाठी भरती 2023 काय म्हणू शकतो? इथं यूज टू आला आणि आफ्टर यूज टू तुम्ही काय करता? हा कोण आहे? मॉडल आहे. मॉडल नंतर तुम्ही काय करता? V1 किंवा आपण काय म्हणू शकतो? बी आला असेल किंवा हॅव आला असेल तर 100% तुम्ही फक्त आणि फक्त तिसराच फॉर्म घेऊ शकता. मग बघा इथं फक्त मॉडेल आहे, बाकी काही नाही, म्हणजे तुम्हाला शोधायचा आहे क्रियापदाचा फक्त आणि फक्त पहिला फॉर्म. बघा राईट कुठला फॉर्म आहे? पहिला फॉर्म. रोट कुठला फॉर्म आहे? दुसरा फॉर्म. रिटर्न कुठला फॉर्म आहे? तिसरा फॉर्म. रायटिंग कुठला फॉर्म आहे? चौथा फॉर्म. तुम्हाला कुठला फॉर्म शोधायचा आहे? तर तुम्हाला फक्त आणि तुम्हाला माहित असायला पाहिजे. हॅड रिटर्न, हॅड वाला टॉपिक घेणारच नाही, ऑलरेडी मॉडेल आलेला आहे, हे दोन्ही कट होतील. आता दुसरा घेणार की पहिला घेणार? मॉडेलच्या नंतर नेहमी फक्त मॉडेल आहे तर नेहमी आपण फक्त आणि फक्त पहिला फॉर्म घेतो, बाकी कुठलाही फॉर्म घेत नसतो. अशा पद्धतीनं तुम्ही राहिलेले सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. फक्त तुम्हाला गरज आहे काय? या प्रश्नांची. तुमच्याकडे जर प्रश्न असतील टॉपिक वाईज तर तुम्हाला कुठलाही क्लास लावण्याची गरज नाही, काही करण्याची गरज नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला वाटतं की सर आम्हाला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करायचा आहे, मी प्रत्येक लेक्चरमध्ये सांगत राहतो, तर तुम्ही स्वतःवरून कुठलाही क्लास जॉईन करू नका. स्वतःवरून काय करा, तुम्ही ज्याही एक्झामची तयारी करता त्याच्या 1000+ प्रश्न सॉल्व्ह करा फक्त, जे 10 ते 20 दिवसात कव्हर होतात. तेवढे जर तुम्ही केले तर तुम्ही इंग्लिशमध्ये स्वतःचा कॉन्फिडन्स त्या लेवल नेक्स्ट लेवलला समजू शकता की आपण आता इंग्लिशमध्ये नेक्स्ट लेवलला स्कोअर करू शकतो. ओके, पण तुम्हाला वाटतं की नाही सर आम्हाला ते टॉपिक वाईज क्वेश्चन काढणे किंवा क्वेश्चन कुठून घेणे किंवा त्याचं एक्सप्लेनेशन आन्सर करणे याचा एवढे एफर्ट्स घ्यायला आम्हाला खूप परेशानी होते, किंवा हे एफर्ट्स तुम्ही घ्या, तर आम्ही तुमच्यासाठी एफर्ट घेतलेले आहेत. तुम्हाला वाटतं आपली पेड बॅच जॉईन करायची असेल तर या बॅचला एकच नाव दिलेलं आहे, no improvement no result no fees. आपण तुमची 100% गॅरंटी घेतो. हे बॅच आहे आपली, बॅचचं नाव आहे बेसिक टू ऍडव्हान्स, की जी सर्व MPSC, सर्व TCS, सर्व IBPS, even English speaking किंवा तुम्हाला इंग्लिशमध्ये मास्टर बनायचं असेल, तुम्ही जनरल इंग्लिशची तयारी करत असले तर हा course one of the best course आहे भारतामधल्या सर्व एक्झामसाठी. अगदी झिरो पासून आहे तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत. आणि या कोर्समध्ये तुम्हाला हे 7 ते 8 हजार रुपयाचे कोर्सेस फ्री देत आहे आपण. तुम्ही जर लेक्चर बघून मेसेज केला या नंबरला किंवा कॉल केला तर हे सर्व कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळतात 7 ते 8 हजार रुपयाचे, ज्याच्यामध्ये झिरो इंग्लिश म्हणजे इंग्लिशचं स्पेलिंग बनवणे, वाक्य बनवणे, मराठीमधून इंग्लिश, इंग्लिशमधून मराठी करणे, इंग्लिशमधलं वाक्य समजत नसेल तर ते कसं समजून घ्यायचं, त्याच्या ट्रिक काय, हे सर्व बेसिक टू ऍडव्हान्स मध्ये vocab tricks, grammar tricks, MPSC English, TCS आणि IBPS 100 rules आणि त्याच्यानंतर Spoken english, हे सर्व काही with printable notes, test series unlimited, किती वेळा बघता येईल आणि 1 to 1 माझ्यासोबत डाऊट सेशन क्लिअर होईल झूमला. तुम्ही म्हणा सर आमचा रिझल्ट येत नाही, मी 1 to 1 तुम्हाला गाईड करून सांगणार की तुमच्या चुका कुठे होतात आणि तुमचं इंग्लिशमध्ये इम्प्रुव्हमेंट कसं होणार. आणि तुम्हाला एकच सांगतो, नो इम्प्रुव्हमेंट नो फीज. का बरं? कारण आमचं एकच काम चालू आहे, इम्प्रुव्हमेंट होत असेल त्याची फीस घेणार, अदरवाईज नाही. ओके, फक्त तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत, रेग्युलर लेक्चर करा, जिथे इश्यू आले ते शेअर करा. ओके, या नंबरला कॉल मेसेज करू शकता सकाळी 10 वाजतापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला वाटते की नाही सर मला फ्री ऑफ बघायचं आहे, तर तुम्ही स्वतःवरून क्वेश्चन कलेक्ट करून एखादा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ओके, चालेल, मग थांबूया. सो हे 5 रूल आहेत, मी एकच सांगेल तुम्हाला, बाकीचे झालेले सर्व रूल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही जर अजूनपर्यंत लेक्चर बघितले नसेल, नक्कीच बघून घ्या. आणि एकच काम करायचं तुम्हाला, नो लाईक नो सबस्क्राईब, फक्त गरजू व्यक्तीपर्यंत ही लिंक शेअर करायची आहे. So thank you so much everyone. भेटूया लवकरच नवीन रूल सोबत. Till then bye, take care, thank you so much.